अकोले तालुक्यातील मुळा परिसरातील सेवानिवृत्त केंद्र प्रमुख सदाशिव भीमाजी कानवडे यांचा 71वा अभिष्टचिंतन सोहळा आज लिंगदेव गावात लिंगेश्वर मंदिर सभामंडपात दिमाखात संपन्न झाला. अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या शुभहस्ते तर माननीय श्री सीताराम पाटील गायकर साहेब, चेअरमन, अगस्ती सह साखर कारखाना अकोले यांच्या अध्यक्षतेखाली सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच या कार्यक्रमासाठी अकोले तालुक्यातील विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. यामध्ये भाऊ पाटील नवले, परबतराव नायकवडी, महेशराव नवले, सुरेशराव नवले, कैलासराव शेळके, गुलाबराव शेवाळे, बाळासाहेब भोरे, मनोजराव देशमुख, शरदराव चौधरी यांच्यासह बहुसंख्य मान्यवर व लिंगदेव ग्रामस्थांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळासाहेब भिकाजी कानवडे यांनी केलं. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी मी होणार सुपरस्टार, आवाज कोणाचा महाराष्ट्राचा फेम वर्षा एखंडे यांच्या संगीत मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी गावातील ग्रामस्थ गौरव समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब हाडवळे, भाऊराव कानवडे, सचिव बाबूराव कोरडे, हरिभाऊ फापाळे, अशोक घोमल, ज्ञानगंगा वाचनालय समिती व त्यांच्या परिवाराने अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे निमंत्रक श्री बाळासाहेब भीमाजी कानवडे, श्री प्रताप सदाशिव कानवडे, इंजिनियर मुंबई, श्री समीर माधव कानवडे आर्मी, श्री जालिंदर सदाशिव कानवडे इंजिनियर पुणे, श्री मनोज बाळासाहेब कानवडे इंजिनियर पुणे, श्री रविराज बाळासाहेब कानवडे इंजिनियर पुणे, सौ मनीषा संतोष हांडे आदर्श शिक्षक पुरस्कार राजगुरुनगर, सौ स्वाती गणेश आरोटे MSc, सौ पूनम राधाकिसन चौधरी MSc व समस्त ग्रामस्थ, पंचक्रोशीतील मान्यवर उपस्थित होते. Gavkari news bureau chief report, Haribhau Phapale.
आवर्जून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्या कार्याचा गुणगौरव करण्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर साहेब, त्याचबरोबर मग आदरणीय शिवसेनेचे नेते महेशराव नवले, भाऊ पाटील नवले, आदरणीय पर्वतराव नाईकवाडी, भानुदाजी तिकांडे, अगस्ती सहकारी कारखान्याचे संचालक मनोज देशमुख, गुलाबराव शेवाळे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष शरदजी चौधरी, सुरेशराव नवले, कैलासराव शेळके, डॉक्टर मनोजजी मोरे, रामनाथजी आरोटी साहेब, बाळासाहेब भोर, दोरगे साहेब, सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय उपस्थिती, DBB Phapale sir, त्याचबरोबर प्रभाकर मामा, ही सर्व मंडळी उपस्थित आहे आणि विशेष करून सदाशिव दादा आणि त्यांच्या सुविद्य पत्नी इंदुताई आणि सर्व नातेवाईक.
इथं विजू काका त्यांचं दुकान आमच्या घरासमोर लागायचं आणि मी गुपचूप एक सहज वृत्ती म्हणून तिथून एक गुळाचा खडा उचलून चाटत चाटत अगदी आमच्या ओट्यावर आले आणि दादांनी कुठून तरी बघितलं आणि पटकन आले. मला वाटलं आले असतील, पण माझ्या एक सनकन कानाखाली दिली आणि मलाच कळलं नाही का असं काय घडलं होतं. मग मला म्हणे तू गुळ फेकून दे आणि मग तेव्हापासून श्वास असतो, आधाराचा पाठीवर ठेवणारा हात असतो, बाप एक हात असतो आणि पेरलेल्या स्वप्नांसाठी. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही आमच्यावर जे प्रेम केलं, जी माया केली, जे संस्कार घडले याचं कधी आम्ही उतरही होऊ शकत नाही. तर दादांना मी सहज बड्डे निमित्त विचारलं का दादा वाढदिवसाला तुम्हाला काय घेऊ, तर दादा म्हणे अरे मला काय नको घेऊ, माझ्या वाचनालयाला पुस्तकं दे. म्हणजे धन्य होत आम्हाला त्यांचा सहवास, आशीर्वाद आणि प्रेम लाभलं. आणि आपण सर्वांचे आभार का आपण आम्हाला इथं हा आनंद सोहळा निमित्त करण्यासाठी, द्विगुणित करण्यासाठी आपण आलात.
तर ज्या ज्या मंडळींनी जे जे सांगितलं त्यांना आपण थैली भेट दिली, परंतु त्यांची थैली रिकामी करणारी आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी मी अक्षरशः जिल्हा परिषद शाळेला असताना मी सुद्धा त्यांचे 50 रुपये देऊ शकलेलो नाही. त्या ऋणात मी आजही आहे. कारण कानवडे सर या ठिकाणी लिंगदेव त्यांचं गाव आहे, परंतु टाकळी ही त्यांची कर्मभूमी. त्या ठिकाणी 25 वर्ष या माणसाने घालवले, प्रत्येकाला मदत केली. कोपरीच्या खिशातून बंडल बाहेर काढायचा आणि त्या ठिकाणी प्रत्येकाला मदत करायची. हे ज्या मान्यवरांनी सांगितलं ते त्याचा साक्षीदार मी आहे. या ठिकाणी गुलाबभाऊ उपस्थित आहेत. गुलाबभाऊंच्या निमित्ताने टाकळीच्या विकासासाठी मदत करणारा हा गुरुजी मी त्या ठिकाणी निश्चितपणाने आमदार साहेब पाहिलेला आहे. असा माणूस होणे नाही. आणि आमदार साहेब या ठिकाणी भाऊ पाटील अण्णांचे मित्र ते आहेत म्हटल्यानंतर ते त्या ठिकाणी एका बाजूला हा माणूस मदतीचा हात पुढे करत असताना दुसऱ्या बाजूला अतिशय व्यावहारिकता या माणसाच्या अंगी निश्चितपणाने असेल. परंतु या ठिकाणी या माणसाने मदत करत असताना कुठल्याही माणसांकडून परतफेडीची कधीही अपेक्षा केली नाही, वही खिशात ठेवली नाही, डायरी खिशात ठेवली नाही, परंतु सतत मदत करत गेले.
ज्यांनी ज्ञानदानामध्ये खूप मोठं योगदान सर्वांसाठी केलं ते आमचे मित्र कानवडे गुरुजींच्या 71व्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी ज्यांच्या शुभहस्ते हा सोहळा होतोय ते ह्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, गुरुजींचे मित्र आणि अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक पर्वतराव नायकवाडी, 25 वर्ष ज्यांच्या अथक सहवासामध्ये गुरुजींचे 25 वर्ष गेली ते आमचे ज्येष्ठ सहकारी आणि अगस्ती कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन गुलाबराव शेवाळे साहेब, त्यांचे जिवलग मित्र भाऊ पाटील, महेशराव नवले, आता ज्यांचं भाषण झालं त्यांचे विद्यार्थी सुरेश, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शरद चौधरी, डॉक्टर मोरे, रामनाथ जाधव, रामनाथ आरोपे, आमचे स्नेही, मी विसरलो त्याचं नाव घ्यायचं खरं म्हणजे या गावचे सर्व नातेवाईक, लिंगदेव आणि या सगळ्या परिसरातील सर्व त्यांचा अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, 5 वर्षापूर्वी गुरुजींची माझी ओळख झाली. भाऊसाहेब हडवळेंनी त्यांचं वाचनालय सुरू करायचं होतं गुलाबराव इथे, आणि त्या वाचनालयाच्या कार्यक्रमाला आम्ही आलो आणि त्या दिवसापासून गुरुजींची माझी मैत्री झाली. आणि एकदा मैत्री झाल्यावरती आपली मैत्री कशी असते ही सगळ्यांना ज्ञात आहे. परंतु आज एकूण गुरुजींचं सगळं परिचय झाल्यानंतर खरं म्हणजे अशी व्यक्तिमत्व फार घडत नाही. टाकळीमध्ये त्यांनी 25 वर्ष केलेलं काम, रिटायर झाल्यानंतर खरं आपण सार्वजनिक क्षेत्रामध्ये जे काम करतो आम्ही सर्व पुढारी मंडळी, आणि गुरुजींचं काम पाहिल्यानंतर खरं म्हणजे आम्ही सगळी खूप मंडळी प्रभावित झालो. वाचनालयामध्ये त्यांना लागणारी पुस्तकं एक कपाट त्यांना दिले महेशरावनी, पण ते कपाट आता भरलंय. आणि म्हणून आज त्यांच्या खरं म्हणजे वाढदिवसाच्या निमित्तानं जी जी काही पुस्तकं त्यांना लागतील अजून 2 कपाटं भरली तरी चालतील, परंतु ह्या विभागातल्या मुलांना मग ती MPSCची काही तयारी मुलं करीत असतील आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा करीत असतील, त्यांच्यासाठी लागणारे DV sir त्यांना यादी करून दे. मी सांगितले वाढदिवसात त्यांच्या 8 दिवसापूर्वी पूर्ण एक लिस्ट करून आणायची, जेवढी पुस्तक लागतील ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वांगीण मुलांच्या विकासासाठी असतील, काही आपल्या नवे आपल्या जुन्या जाणत्या काही रिटायर झालेली मंडळी असतील त्यांच्यासाठी काय असतील, ही सगळी पुस्तकं ह्या वाचनालयामध्ये काही दिवसामध्ये उपलब्ध होतील अशी मी त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांना सांगतो. खरं म्हणजे इतकं काम गुरुजी करतायत, त्यांचा सगळ्या कुटुंबाला तर त्यांनी खूप मदत केलेलीच आहे. सगळं कुटुंब इतकं सुसंस्कृत झालंय त्यांचं की आता त्यांच्या मुलीचं भाषण मी ऐकलंय, त्यांच्या नातीचं ऐकलंय, पण त्यांच्या मुलांनी काही बोलला नाही. मी त्याला खरं म्हणजे आज पहिल्यांदाच पाहिलंय प्रतापला. इतकी सुसंस्कृत मुलं घडवणं आणि एवढा त्रास सहन करून ह्या सगळ्या कुटुंबाचं शिक्षण करणं, त्यांना व्यवस्थितरित्या त्यांच्या याला लावणं ही सोपी गोष्ट नाही. गुरुजींचा हा इतिहास मला माहीत नव्हता. गुरुजींची पत्नी ह्या इतक्या दिवस आजारी होत्या, 4-5 वर्ष त्यांनी सर्व्हिस केल्यानंतर त्या आजारपण सांभाळून आपलं कुटुंब, आपला परिवार आणि हे सगळं सामाजिक काम हे सगळं करणं म्हणजे मी अतिशय त्या माणसावर खूप म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाचं त्याचं हेच करता येणार नाही, मोजमाप त्या सांगितलेलं आहे. आणि म्हणून अशा एका ज्ञानी माणसाच्या 71व्या वाढदिवसासाठी आम्हाला इथं येण्याचा योग मिळाला. मी या लिंगेश्वर चरणी प्रार्थना करील, आमदारांनी तरी ह्या लिंगेश्वरासाठी असेल, ह्या सगळ्या परिसरासाठी खूप खूप काम केलेलं आहे, खूप कोट्यावधी रुपयाचं. पण एक छोटं काम आमच्या गुरुजींसाठी या वाचनालयाच्या इमारतीचं करा. त्यांना पुढच्या अनेक आयुष्य 100 वर्षापर्यंत त्यांचं आयुष्य ह्या सगळ्या लोकांना मदत करण्यासाठी. आणि एक साईबाबा म्हणून जे काही आता प्रभाकरनं सांगितलं, ती पोतडी जाऊ देत, ती जरी नाही काही करता आलं, पण साईबाबा सारखं सगळ्यांना मदत करण्याचं धोरण आणि म्हणून त्यांना चांगलं आरोग्य लाभो एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.